नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. अशाच खमंग, स्वादिष्ट आणि नवीन नवीन डिशेस बघण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. मस्त सुटसुटीत, मऊसूत आणि मोकळे असे कांदे पोहे, त्याच्यावर तळलेले शेंगदाणे आणि पेरलेलं खोबरं, वाव किती भारी दिसते सगळं. त्यावर मस्तपैकी अशी पेरलेली बारीक शेव आणि मग लिंब, वाव. तर आज आपण आपल्या रसोईमध्ये मस्तपैकी कांदे पोहे मोकळे, सुटसुटीत, मऊसूत कसे होणार आहेत ते बघणार आहोत. तर वेळ न घालवता आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कांदा पोहे बनवण्यासाठी मी हे सर्व साहित्य घेतलेले आहे. त्यामध्ये पोहे वजनाने 200 ग्रॅम भरलेले आहेत, तसंच तेल घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, राई घेतलेली आहे एक अर्धा चमचा, तसंच जिरं घेतलेले आहे, बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे 2 ते 3, कढीपत्ता घेतलेला आहे, चवीनुसार साखर घेतलेली आहे, तसंच अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, मीठ चवीप्रमाणे घेतलेले आहे, तसंच कांदा 3 बारीक चिरलेले, शेव घेतलेली आहे बारीक, खोबरं किसलेले घेतलेले आहे आणि तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर. या सर्व गोष्टी आपण कांदेपोहे बनवण्यासाठी घेतलेल्या आहेत. तुम्हाला तर माहितीच असेल, पण काही वेळेला काय होतं, आपल्या कांदेपोह्यांचा लगदा होतो, तर कधी कधी सडसडीत होतात. तर येथे आपण परफेक्ट असे आपले कांदेपोहे कसे होणार आहेत ते बघणार आहोत. 200 ग्रॅम वजनाने भरलेले पोहे म्हणजे हे 3 वाट्या एवढ्या भरलेल्या होत्या. तर इथे सगळ्यात पहिले आपण हे पोहे चाळून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यामध्ये काही घाण असेल किंवा कचरा असेल तो पूर्णपणे त्यामधून निघून जाईल. तर त्यासाठी आपण येथे हे पोहे चाळून घेणार आहोत. तसेच पोहे चाळून झाल्यानंतर आपण पोह्याच्या खाली एक भांडं ठेवणार आहोत, त्यावर चाळण आणि परत पोहे, आणि हे सर्व पोहे आपण भिजवून घेणार आहोत. पोहे भिजवताना सर्व ठिकाणी पाणी व्यवस्थित घालून घ्यायचे आहे. हाताने व्यवस्थित वरखाली पोहे करून घ्यायचे आहेत आणि थोडेफार कोरडे वाटले तर त्यावर थोडं अजून पाणी घालून घ्यायचं आहे आपण. तसेच पोहे व्यवस्थित भिजल्यानंतर हे पोहे आपण व्यवस्थित कडेकडेला पसरवून ठेवणार आहोत, म्हणजे का त्याचा इथे लगदा होणार नाही, त्यासाठी व्यवस्थित आपण पसरवून ठेवणार आहोत आणि हे झाकून ठेवायचे आहेत आपल्याला. कांदा पोहे बनवण्यासाठी मी येथे जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये 5 ते 6 चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झालेले आहे. आता आपण त्यामध्ये शेंगदाणे तळून घेऊया. तर त्यासाठी मी येथे 4 ते 5 मोठे चमचे शेंगदाणे घेतलेले, ते येथे आता आपण तळून घेऊया. शेंगदाणे आपल्याला लालसर रंग येईपर्यंत आणि आपली त्याची साल सुटेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर येथे आपले शेंगदाणे व्यवस्थित लालसर झालेले आहेत. आता ते आपण काढून घेऊया. मस्त कुरकुरीत असे आपले शेंगदाणे येथे तळून झालेले आहेत. तर ते मी एका वाटीत काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता त्याच कढईमध्ये आपल्याला मस्तपैकी मोहरी घालून घ्यायची आहे.
आणि मोहरीही चांगली एकदम छान तडतडली पाहिजे. आता मोहरी मस्तपैकी तडतडलेली येथे आहे. आता त्यामध्ये आपण जिरं घालून घेऊया. येथे मी अर्धा चमचा जिरं घालून घेतलेले आहे. तसेच जिरं व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्तासुद्धा छान झालेला आहे. आता त्यामध्ये आपण 2 ते 3 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचे आहे. आणि 3 वाटी पोह्यांसाठी आपण येथे 3 मीडियम साईजचे बारीक कांदे कापून घेतलेले आहेत. काही काही वेळेस काय होतं, आपले पोहे ना तडतडीत होतात. त्याचं कारण असं, आपण जेव्हा कांदा परततो ना त्यावेळेला तो आपल्याला सॉफ्ट ठेवायचा असतो. त्यासाठी मी येथे थोडंसं मीठ घालून घेत आहे, म्हणजे कांदा शिजतानाच व्यवस्थित सॉफ्ट शिजेल आणि त्याला तडतडीत शिजवायचं नाही. त्यामुळे काय होतात, ते आपले कांदेसुद्धा तडतडीत आणि वातडू लागतात. तर येथे आपल्याला कांदा सॉफ्ट असा शिजवून घ्यायचा आहे. तसेच मी यामध्ये आता साखरसुद्धा घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे तुम्हाला जसे गोड आवडते त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये साखर घालून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित ढवळून घेऊया. जवळजवळ आपला कांदा मऊसूत झालेला आहे. अजून थोडासा 1 ते 2 मिनटं व्हायचं आहे, पण तडतडीत होऊन द्यायचा नाही आहे. आता आपला कांदा व्यवस्थित झालेला आहे, तुम्ही तो जवळून बघू शकता. आता काय करायचं आहे, आपल्याला ह्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. हळद ही एकदम जास्त घालायची नाही, नाहीतर मग आपले पोहे लालसर वगैरे दिसतात. ते हळदीवर पण डिपेंड असतं तसं, पण थोडीशी कमी घालायची हळद, एकदम पिवळं धमकसुद्धा करायची नाही आहे. तर इथे हळद घातल्यानंतर हळदीचा व्यवस्थित वास मोडून द्यायचा आहे आणि ते आपल्याला परतून घ्यायचे आहे. हळद व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपण जे पोहे झाकून ठेवलेले तुम्ही बघू शकता, इथे पोहे आपले मस्तपैकी सुटसुटीत मोकळे आणि मऊसूत झालेले आहेत. आता हे पोहे आपण या कढईमध्ये घालून घेऊया. तर येथे आपण सर्व पोहे कढईमध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे सर्व पोहे व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे, म्हणजे आपलं जे काही सारण आहे सगळीकडे व्यवस्थित एकसर रीतीने मिक्स होईल. पोहेसुद्धा व्यवस्थित येथे ढवळून झालेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आपण यामध्ये साखर आणि मीठ अगोदरच घातलेले आहे. आता या पोह्यांवर एक फक्त 2 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर येथे आपली 2 मिनटं झालेली आहेत, तर आपण बघून घेऊया आणि तसेच व्यवस्थित परतवून घेऊया आपले पोहे. वाव, कलर खूप छान आलेले पोह्यांना आणि दिसतायत पण खूप छान आणि मोकळेसुद्धा झालेले आहेत आपले पोहे येथे. तर बारीक कापलेली कोथिंबीर पेरून घेऊया यावर, तसेच खोबरेसुद्धा घालून घेऊया आपण पोह्यांवर. आता हे सर्व व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊया. पोहे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्यावर मस्तपैकी तळून घेतलेले शेंगदाणे घालून घेऊया. पुन्हा मस्तपैकी सर्व पोहे मिक्स करून घेऊया. खरंच दिसतानाच किती छान दिसतायत ना पोहे. कधी कधी काय होतं, कधीतरी आपले पोहे लगदा होतं, कधीतरी चिवट होतात, कधीतरी ते फडफडीत होतात. पण येथे प्रॉपर आणि व्यवस्थित सगळे टिप्स घेतल्यामुळे आपले पोहे एकदम छान मऊसूद आणि मोकळे झालेले आहेत, ते तुम्ही बघू शकता जवळून. चला तर आपली डिश सर्व करून घेऊया.
मस्तपैकी डिशमध्ये आपण केलेले पोहे वाढून घेऊया. आता बोलतानाच आपण काय बोलतो, कांदे पोहे म्हणजे काय, कांदे हे जास्त आलेच. तर त्यासाठी मी येथे 3 वाट्यांना 3 मीडियम साईजचे बारीक कापलेले कांदे घेतलेले होते. आता छानपैकी या पोह्यांवर आपण खोबरं घालून घेऊया. मस्तपैकी खोबरं पेरून झालेलं आहे ते. आता ह्यावर आपण बारीक शेव घालून घेऊया. बारीक शेव घातल्यामुळे काय होतं, पोहे खाताना एक मस्त वेगळीच मजा येते. आता बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया यावर आणि आपलं राहिलेलं लिंब मस्तपैकी ठेवून घेऊया येथे. तर येथे आपली मस्तपैकी भारी कांदा पोहेची डिश सर्व करून झालेली आहे. खरंच एकदम भारी दिसतात पोहे पण. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आवडली असेल तर लाईक करा, तसेच ही लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.